मुळे रुजतात, माती घट्ट धरून ठेवतात. मुळे रुजतात, माती घट्ट धरून ठेवतात. खोडे वाढतात, लाकूड बनतात. पाने बहरतात, प्राणवायू सोडतात. फुले फुलतात, सुगंध देतात. फळे पिकतात, आनंद देतात. झाडांचे सगळेच कुटुंबीय माणसासाठी किती झटतात. झाडांचे सगळेच कुटुंबीय माणसांसाठी किती झटतात. मागेच माझ्या वाचनात ही छानशी कविता आली होती. जागतिक पर्यावरण दिन 5 जूनला साजरा केला जातो आणि खरंच सगळ्याच झाडांचं कुटुंब हे माणसासाठी सतत झटत असतं. पण आपण माणूस म्हणून काय करतो? झाडांची तोड करतो, वृक्षतोड करतो, धड त्या झाडांकडे लक्षसुद्धा देत नाही. आणि त्याचा परिणाम म्हणजे असा आहे की उष्मा वाढतोय, पाऊस अवकाळी पडतोय, फार उशिरा पाऊस पडतोय, तर कधी कमीच पाऊस पडतोय. अशी असंख्य कारणं आहेत पर्यावरणाच्या ऱ्हासाची. पण या काळात सुद्धा पर्यावरण जतन करणारे पर्यावरण संवर्धक अनेक आहेत. आपापल्या परीने ते सतत काम करत असतात. कोणी वृक्षारोपण करतं, कोणी बियांचं संवर्धन करतं, कोणी पाणी वाचवा यासाठी झटतं. आज आपण अशाच एका आपल्या वयम परिवारातील सदस्यांना भेटणार आहोत. खरं तर त्यांचं आणि वयमचं फार घट्ट नातं आहे. वयमच्या सुरुवातीपासूनच त्यांनी वयमचं लेआउट डिझायनिंगची जबाबदारी सांभाळली होती आणि आता हे सगळं सोडून ते पर्यावरण संवर्धक झाले आहेत. बियांचं संवर्धन करतात, जतन करतात आणि ह्या बिया आहेत ज्या दुर्मिळ होत चालल्या आहेत त्यांची रोपं तयार करून पुन्हा त्यांची लागवड करतात. कोण असतील हे बरं तुम्हाला प्रश्न पडला असेल तर मी त्यांची ओळख करून देते. हे आहेत Dhananjay Kokate.
नमस्कार.
नमस्कार धनंजय सर.
नमस्कार.
खरं तर आपण आता म्हणायला हरकत नाही की एक वर्तुळ पूर्ण झालंय, कारण सुरुवातीला अगदी वयम जेव्हा सुरू झालं तेव्हा वयमचं लेआउटचं काम तुम्हीच करत होता आणि तेव्हा आपण अनेक जणांच्या मुलाखती लावल्या होत्या. म्हणजे लेआउटमध्ये आपण म्हणायचो की काय लिहिलंय त्या आशयानुसार लावूया.
हो.
आज तुमचीच मुलाखत आम्ही घेतोय कारण तुमचं आता कामच वेगळं आहे.
हो.
त्या क्षेत्रापासून तुम्ही थोडंसं बाजूला जाऊन आता पर्यावरण संवर्धक म्हणायला हरकत नाही, तर ते तुम्ही काम करताय.
हो.
तुमच्याविषयी जरा आमच्या वाचकांना सांगा ना प्रथम, म्हणजे तुम्ही काय करताय सध्या आणि अगोदर तुम्ही काय करत होतात आणि आता यापुढे म्हणजे तुमचं काय आहे, म्हणजे कसं काय काय तुम्हाला पर्यावरण संवर्धक गोष्टी करायच्या आहेत त्या बाबतीत थोडंसं सांगा ना सुरुवातीला.
एक कलाकार असल्यामुळं एक शेवटी एक कलाकाराला तो नेहमी निसर्गात जातो, निसर्गातून काहीतरी ते कलागुण त्याला ऑटोमॅटिक मिळत असतात.
हम्म.
आणि या क्षेत्रात यायचं क्षेत्र नाही म्हणता यायचं, एक आवडही नाही म्हणता यायचं, पण एक कुणीतरी हे केलं पाहिजे निसर्गासाठी काम. आणि मला असं वाटायचं की काहीतरी कॉन्क्रीटच्या जंगलापेक्षा ते जंगल खूप सुंदर आहे आणि ते आपण वाढवायला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
पण ती सुरुवात कशी, कुठून होणार, काय होणार, काय करायला पाहिजे, म्हणजे ते ऑटोमॅटिक ते सगळं घडत गेलं.
हम्म.
कारण ज्या वेळेला मला मला सुट्ट्या असायच्या शनिवार रविवार, तर मी शनिवार रविवार ट्रेक करायला जायचो, किल्ले पाहायला जायचो.
हम्म, हम्म.
तर त्या किल्ले पाहण्यामध्ये मला असं जाणवलं, मला प्रत्येक झाडामध्ये वेगवेगळे आकार दिसायला लागले. तर मला फक्त हाताच्या बोटावर मोजणे इतकी झाडं माहिती होती, प्रत्येकाला माहिती, सगळ्यांना.
बरोबर आहे.
हा, म्हणजे आंबा, पेरू, चिक्कूच.
हो.
आणि मला त्या जंगलामध्ये वेगवेगळे आकार दिसायला लागले, पण ते खूप कमी असायचे.
हम्म, हम्म, हम्म.
मग त्याच्या हळूहळू त्याच्यावर काम करत गेलो, एक एक झाडाची ओळख होत गेली. आणि मग असं लक्षात आलं की नाही, ही झाडं खूप कमी आहेत. मग त्याचा अभ्यास करता करता मला लक्षात आलं की त्यांची एक कॅटेगरी, प्रत्येकाची एक कॅटेगरी असते लिस्टेड, किती दुर्मिळ आहेत ते दर्शवतं, ते झाड किती दुर्मिळ आहे पूर्ण जगभरामध्ये IUCNच्या कॅटेगरी ते लिस्टेड करतात. आणि मग त्याचा मी शोध घ्यायला लागलो, पुस्तकं वाचायला लागलो आणि मला ते खूप छान, कारण त्या एका एका झाडाच्या असं म्हणजे एका एका झाडाचा जसा जसा उलगडा होत जाईल तसं त्या झाडाच्या मी वेगळ्या प्रेमात पडायला लागलो. त्यांचा अभ्यास करणं, जंगलात फिरणं, त्यांचा शोध घेणं, त्याचं कल्चर काय आहे, तो कुठल्या भागात राहतो. म्हणजे आपण नेहमीच माणसाला नेहमीच वाटतं की नारळ कोकणातला नारळ आहे, पण विदर्भातल्या लोकांना वाटतं की तो नारळ इकडे आपण झाड लावूया, पण त्याचं हॅबिट ते त्या कोस्टल भागातलंच हॅबिट आहे. पण ते उगाच आपण त्याला उचलतो, तिथे ठेवतो, ते आपल्यासाठी ठेवतो, पण त्याचा हॅबिट काय, त्याचा जन्म कुठे, म्हणजे त्याचं वातावरण त्याला त्या माती कसं पाहिजे, तर ते शोधत गेलो प्रत्येक झाडाचं हॅबिट.
त्याच्या सवय. कसं पाहिजे.
तर काही झाडं ड्राय एरियामध्येच येतात, काही जास्त पावसाळ्याच्यामध्येच येतात, काही समुद्रावरच येतात. खारफुटीचे जंगल आपण म्हणतो, किती मोठं खारफुटीचे जंगल आहे. तर असं ह्या सह्याद्रीच्या एवढ्या प्रेमात पडलो, तर गुजरातपासून तर कोल्हापूरपर्यंत जो सह्याद्रीचा बेल्ट आहे, ज्यावर मी किल्ल्यावर जातो, तर मी तर खूप माझी जी भीती होती ना, म्हणजे एक उंचावरून खाली बघायला मला भीती वाटायची. किंवा मग म्हणजे मी ते करता करता मी बराच माझ्यामध्ये खूप बदल स्वतः असा ऑटोमॅटिक त्या निसर्गात त्या कलरमध्ये बदलत गेला. म्हणजे माझी भीती नाहीशी झाली. बोलतो खूप भीती होती मला, मग ती भीती नाहीशी झाली. मला खूप दम लागायचा चालताना. म्हणजे आपण ह्या शुद्ध हवा आपल्याला सिटीमध्ये मिळत नाही, कारण खूप गर्दीचा भाग आहे हा. आणि मी तिकडे एकटा जरी जायचो तर तिकडे रमायला लागलो मी थोडक्यात. आणि थोडक्यात मला असं वाटायला लागलं की नाही, हे दुर्मिळ आहे, कुणीतरी केलं पाहिजे. म्हणजे आपण बोलतो नाही यांनी केलं पाहिजे, त्यांनी केलं पाहिजे, आपणच आपल्यापासून कुठली तरी एक छोटीशी सुरुवात करूया. आणि हा प्रवास चालू झाला माझा. आणि मग मला अडचणी खूप आल्या, मला सापही चावले.
अरे बापरे.
साप चावले आणि ते तरी पण तो सिलसिला चालूच होता. मी काम करत गेलो, कारण जंगलात फिरताना
काम म्हणजे तुम्ही नक्की काय करायला सुरुवात केली?
मी सुरुवातीला त्या झाडाची, प्रत्येक झाडाची ओळख करून घ्यायला लागलो की तो कुठल्या सीझनमध्ये त्याला बिया येतात, फळं येतात, फुलं येतात, त्याचा अभ्यास करत गेलो, त्याच्या नोंदी ठेवत गेलो आणि परत पुन्हा तिथे जाऊन परत त्याच्या ते किती दुर्मिळ आहे, किती दुर्मिळ आहे त्याच्यावर काम केलं. आणि मग मला असं वाटलं की हे खूप दुर्मिळ आहे, याच्या बिया जतन करून परत पुन्हा रोपवाटिकेत लावून त्या आपण रुजवल्या पाहिजेत, परत त्याच भागात आपल्याला त्या मोठी झाडं तयार झाली पाहिजे.
त्याची तयार झाली पाहिजे.
तर मग मी तिथून सुरुवात केली तशी.
पण मग हे जे बिया संवर्धन तुम्ही करता, बरोबर ना, पण अख्ख्या सह्याद्रीच्या कुशीत तुम्ही जाऊन फिरून येता, तिथनं तुम्ही बिया गोळा करता, मग हे एकटे असता की तुमच्या साथीला कोणी असतं, की तुम्ही काही अशा संस्था आहेत त्यांच्याशी जोडले गेले आहात?
कधी कधी माझी स्वतःची संस्था मी स्थापन केली आहे, पण ती मी अजून म्हणजे एवढं प्रमोट नाही केलं, कारण मला पहिलं मला जाणून घ्यायचं आहे नेमकं काय, तर ते मी पहिलं मला स्वतःला जाणून घेतोय, त्याचा अभ्यास करतोय, कारण अभ्यास नसल्याशिवाय कुठली गोष्ट सुरुवात करता येत नाही. तर मी झाडांचा अभ्यास म्हणजे आता अशा काही काही बिया टणक असतात, त्या रुजत नाहीत, मग त्या कशा रुजल्या पाहिजेत, त्याची अधिक रोपं कशी तयार होतील. रोपवाटिकेमध्ये खूप रोपं आहेत, वेगवेगळ्या प्रकारची आहेत, पण रोपवाटिकेमध्ये अशीच रोपं असतात जी भरभर वाढतात. तुमचा प्रोजेक्ट लगेच दिसण्यासाठी रोपवाटिकेमध्ये तीच रोपं तयार करतात, ही दुर्मिळ रोपं कोण तयार करणार? म्हणून मी ठरवलं की नाही, आपण दुर्मिळ झाडांवरच काम करायचं, त्याच्याच बिया गोळा करायच्या. त्या मी आता माझ्याकडे रोपवाटिकेमध्ये माझ्या पुण्याला 150 प्रकारच्या झाडांची लिस्ट आहे, जी मी स्वतः त्याच्या बिया गोळा केल्या, त्याचा अभ्यास केला. जंगलातल्या ज्या अति दुर्मिळ प्रकारच्या जी झाडं आहेत, जसं धूप आहे, ते खूप म्हणजे धुपाचं झाड असेल, चेर असेल, अशी अनेक म्हणजे खूप अशा खूप प्रकार आहेत जंगलामध्ये. तर त्याच्या बिया योग्य वेळेला तिथं जाणं, त्या कलेक्ट करणं, गोळा करणं, त्या कशा रुजवायच्या, त्याच्यावर पेपर्स असतात, ते पेपर वाचणं आणि मग त्या बिया रुजवणं, त्याची रोपं तयार करणं. ती माझा असा मानस आहे की जी रोपं जोपर्यंत ते स्वबळावर त्याची मुळं रूट सकर जोपर्यंत स्ट्रॉंग होत नाही तोपर्यंत ती आपल्याकडेच राहणार आणि नंतर ती पुन्हा त्याच भागात त्याच हॅबिटमध्ये ती रोपं लावली जाणार.
म्हणजे त्या वातावरणात त्याच बियांचं तुम्ही रोपण करता.
रोपण.
हा बिया साधारण म्हणजे किती अशा गोळा करता, म्हणजे असं काही एवढ्या मोठ्या प्रमाणात कराव्या लागतात की कसं काय?
नाही, मी मला माझा मानस आहे की प्रत्येक प्रकारची झाडं मी 100-100 करतो, कारण माझ्याकडे जी जागा, कारण मी एकच प्रकारच्या 1000 रोपं तयार केली.
100 100.
माझा मानस असा आहे की दुर्मिळवर काम करायचं, एकच प्रकारचे मी 1000 लावले तर तेवढाच एरिया पण आपल्याला लागतो लावायला. तर प्रत्येकी मी 100-100 प्रकारची रोपं तयार करतो आणि मी एवढ्याच बिया गोळा करतो जेवढ्या मला हव्यात. कारण मी असं म्हणजे बघतो की हा चला बिया दिसल्या गोळा करा, तर तिथे त्या झाडाखाली एक सर्कल तयार होतं. जसं आपण म्हटलं ना, एक सर्कल पूर्ण तर प्रत्येक झाडाखाली एक सर्कल असतं, तिथे मुंगे असतात, कीटक असतात, पक्ष्यांचं ते खाद्य असतं.
पूर्ण झालं.
आणि जर परत तिथेच परत म्हणजे पुन्हा तेच केलं आपण, म्हणजे त्या पूर्ण झाडाखाली सगळ्याच बिया गोळा केल्या, याचा अर्थ की तेच सर्कल आपण तोडतो. जसं आपण आता झाडं तोडतोय तर आपण आपलं सर्कल तोडतोय, एक सायकल तोडतोय. म्हणून आज यावेळी पाऊस पडतोय, आज म्हणजे ह्या वर्षीचं तापमानचा उच्चांक तुम्ही बघितला असेल, तर हे कुठेतरी एक सर्कल आहे, ते कंप्लीट करण्यासाठी आपल्याला जेवढं हवं तेवढंच घेतलं पाहिजे.
कुठच्या कुठच्या वनस्पतींच्या बिया म्हणजे वृक्षांच्या बिया तुम्ही गोळा केल्यात?
आतापर्यंत 150च्या वरती आहे.
म्हणजे दुर्मिळ आता आपण म्हणतो की
दुर्मिळ खूप आहेत, म्हणजे त्या आपल्याला म्हणजे मला तर सुरुवातीला 10च माहिती होत्या, आता मला 200 माहिती आहेत.
अरे बापरे, <laughs> एवढ्या एवढ्या प्रमाणात दुर्मिळ होत चाललंय.
म्हणजे अजून खूप आहेत, म्हणजे असे वेगवेगळे प्रकार आहेत जे त्याचं असं की लोकांना एक बोलतो की गावाकडे ज्या दुर्गम भागामध्ये ज्या वेळेला रोजगाराची उपलब्ध होत आली तर तो तिथला माणूस, तो गडी शिकला, मुंबईला आला, एक पिढी मुंबईला आली, दुसरी पिढी मुंबईला आली, तर मला आठवतो की तिथले कोण आजोबा पंजोबा असून त्यांना झाडं बऱ्यापैकी माहीत असतात, पण त्यांच्या दुसऱ्या पिढीला तिसऱ्या पिढीला ते झाड माहिती नाही. तो ते जे आजोबा आहेत तो त्यांचा काळ संपला तर पुढच्या पिढीला ते ज्ञान पुढे गेलंच नाही. त्यामुळं ते हे झाड काय कामाचं इथून सुरुवात होते.
कोणतं? कारण जंगलामध्ये आपण बघतो तर अशी बरीच झाडं असतात, आपण त्यांना म्हणतो की जंगली वृक्ष आहे किंवा जंगली वनस्पती आहे, आपल्याला त्याचा उपयोग काहीच माहिती नसतो.
हो, जंगली वृक्ष, हो, सगळे औषधी वनस्पती आहेत, मसाल्याचे पदार्थ आहेत, सगळे मसाल्याची झाडं आहेत, प्रत्येक झाड काही ना काही कामाचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
फक्त आपण तिथे अपूर्ण पडतोय त्याच्या अभ्यासासाठी, कारण एक पिढी, एक 2-3 पिढ्या संपून गेल्या तर जो गावाकडे पुन्हा जातो त्याच्या बांधावर ते झाड असतं आणि त्याचा पहिला प्रश्न असतो, हा आंबा आहे तर ठीक आहे ठेवूया, चिकू आहे तर ते ठेवूया, पण ते त्याच्या ते ओळखीचं राहिलेलंच नसतं झाड.
हम्म. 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 हम्म.
मग तो बोलतो की कशाला हे तोडून टाका, कारण जागा आपल्याकडे कमी पडायला लागल्या.
हम्म. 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 हम्म.
तर हे ज्ञान लहान पिढीला, लहान मुलांना प्रत्येक झाडाचं, पक्ष्यांचं, प्राण्यांचं असणं खूप गरजेचं आहे.
हम्म. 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 हम्म.
अभ्यासक्रमातून खूप गरजेचं आहे की ते लहान मुलाला ते कळलं पाहिजे हे हे झाड आहे, कारण तिथूनच ते बाळकडू लहान मुलापासून ते हो अशाच प्रकारचे लेख, हो हो सगळं, हो
हम्म. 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 इव्हन आपण वयम मध्ये पण अशाच प्रकारचे लेख वगैरे देतो आणि तुम्हाला पण आठवतं आपण असे खूप वेगवेगळ्या वनस्पतींचे तेव्हा आपण लेआउट वगैरे पण केलेले आहेत.
हो करायचं. हो.
हा, मला सांगा, तुम्ही सह्याद्रीच्या डोंगर कडेकपारीतून फिरता, एकटे असता बरेचदा, वाटा माहिती नसतात, मग कशा काय तुम्ही त्या वाटा शोधत कशा जाता?
हो. हो.
कारण तुमचे काही रील्स आम्ही बघितलेत, व्हिडिओ बघितलेत.
हो, कधी कधी हरवलो पण आहे मी.
हा, कारण खूपच तुम्ही असं म्हणजे तिथे आजूबाजूला काहीच नाही, सगळं सुनसान अशा भागात पण तुम्ही जाता, पण तिथे जाऊन तुम्हाला एवढी छोटी बी कशी काय सापडते?
हो. हो. माझा शोध पहिला झाडापासून सुरुवात होतो की ते झाड कुठलं आहे, तर ती किती कॉमन आहे, किती अनकॉमन आहे, त्या कॅटेगरीमध्ये जातो मी की ते किती महत्वाचं आहे, म्हणजे माणसासाठी नाही, ह्या पृथ्वीसाठी किती महत्वाचं आहे, पक्ष्यांसाठी किती महत्वाचं आहे, प्राण्यांसाठी किती महत्वाचं आहे, कीटकांसाठी किती, सगळीच झाडं महत्वाची, पण ते किती दुर्मिळ आहे.
हम्म. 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 हम्म.
तर मी बीच्या शोधात नाही जात, त्या झाडाच्या शोधात जातो.
हम्म. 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 म्हणजे सुरुवातीला झाड हे असतं आणि त्याचा अभ्यास करून नंतर तुम्ही इथे जाता.
हो, म्हणजे एक झाडाच्या बिया गोळा करायचा असेल ना तर तिथे मी 4 ते 5 वेळा जातो, प्रत्येक मोसममध्ये जातो, म्हणजे उन्हाळ्यातही जातो, पावसाळ्यातही जातो.
म्हणजे या हम्म. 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 हम्म.
म्हणजे मला गरज नसताना, कारण मला त्या पहिलं झाडाला जाणून घ्यायचं असतं, पहिलं झाड समजणं गरजेचं आहे.
हम्म. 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 हा. हम्म.
म्हणजे हा झाड मिळालं, बिया मिळाल्या, गोळा करा, घरी आणा, रुजवाय टाका, इथून कधी सुरुवात नाही केली.
हम्म. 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 हम्म.
पहिले झाड ओळखण्यापासून सुरुवात केली.
हम्म.
त्याच्यानंतर एक झाड झालं, दुसरं झाड, तिसरं झाड, असे 200 प्रकार मला आता झाडांचे ओळखता येतात.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे असे खूप प्रकार आहेत झाडांचे, पण 200 प्रकार ओळखता येतात.
हम्म. ओळखता येतात. तुमच्या म्हणजे मधल्या काही आपल्या गप्पा झाल्या होत्या, त्याच्यामध्ये तुम्ही सयाजी शिंदेना भेटलात किंवा असे जे पर्यावरण संवर्धक आहेत अशा अनेक मंडळींना तुम्ही भेटलेला आहात.
हो. हो हो हो.
मग काय या मंडळीकडून तुम्हाला काय शिकायला मिळालं आणि असं काय वेगळेपणा वाटला की त्यांना तुम्हाला फॉलो करावं असं वाटतं कधी कधी?
त्यांना भेटावंसं म्हणजे त्यांच्याकडून मला जे, म्हणजे मी तर एक शून्य होतो.
हम्म.
म्हणजे श्रीकांत इंगळारी सर असतील, ते मोठे अभ्यासक आहेत.
हम्म.
आणि मी त्यांच्याजवळ येण्याच्या म्हणजे की माझं जे कामावर जी निष्ठा होती आणि जे प्रेम होतं, भरभर झाडावर चढणं, हा कुठेही म्हणजे घळ असेल किंवा चढ असेल, उतार, तिथे मी तिथे पोचू शकत होतो.
हम्म. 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 हम्म.
तर त्यांना ते त्यांनी आपल्याला अप्रोच केलं की नाही हा छान म्हणजे काम करतो, याचा खूप कमी वेळात खूप फिरला, याला खूप झाडांची माहिती झाली.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यांच्याकडून जे बोललं जायचं की झाडांविषयी अधिकाधिक माहिती मला मिळत गेली त्यांच्याकडून.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी मला पुस्तक मोफत दिली, हे घे पुस्तक वाच, हे घे पुस्तक वाच. असा माझा अभ्यास चालू आहे आणि चालू राहणारच.
हम्म. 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 हम्म.
<clears throat> घरचे कसे सांभाळून घेतात तुम्हाला यासाठी आणि कसं सपोर्ट आहे का यासाठी घरच्यांचा?
सपोर्ट तर कसा असेल, कारण एक मोठ्या पगाराची नोकरी सोडून जेव्हा हे सुरुवात करतो,
हम्म हम्म. हम्म.
वाटतं खूप की पण नाही, म्हणजे कुणीतरी, माझं असं मत आहे की कुणीतरी केलं पाहिजे आणि ज्याला आवड आहे त्यांनी केलं पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि मला त्यात खूप आवड आहे. आज म्हणजे आज अशी परिस्थिती आहे की एक एवढी मोठी घरचे नक्कीच वेडाच म्हणतात मला आता सध्या
हम्म हम्म हम्म.
की तू आणि विचार करायला भाग लावणारी गोष्ट आहे की एक एक सटल म्हणजे बोलतो एक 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 कामाचं एक माझं खूप असं एक व्यवस्थित होतं सगळं.
हम्म. हम्म हम्म.
आणि सगळं मी या 3 वर्षात पूर्ण एक खालच्या पातळीवर आलो, झिरो झालो.
हम्म.
कारण परत पुन्हा मला निर्माण करायचं होतं, कारण मला वाटत होतं हा ठीक आहे, म्हणजे एक अर्थार्जनासाठी एक गरज असते एक थोडक्या पैशाची, पण ते किती ती म्हणजे ते जे स्पीड होतं ना, ते स्पीड जो बोलतो मुंबईचं जे स्पीड होतं ना आणि जी धावपळ एक बोलतो ना की माणूस 8 तास काम करायचा, आज तो 16 तास 18 तास काम करतो, तरी तो म्हणजे कधी कधी आता तो तर 24 तास काम करावं लागेल त्याला.
हम्म हम्म. हम्म. हम्म हम्म. हम्म.
पण हे कुठेतरी मला असं स्वतःला वाटलं की नाही आता वय आता 40 पुढे क्रॉस झालोय, ते कुठेतरी थांबायला पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि लहानपणापासून आवड होती, पण एक योग्य वेळ येत नव्हती.
हम्म. हम्म हम्म.
आणि आता ही मला असं वाटतं कुणी एक योग्य वेळ आहे ही करण्याची,
हम्म.
तर ही सुरुवात केली म्हणून.
हम्म हम्म. म्हणजे तुम्ही पूर्ण अगदी झोकून देऊन ते काम करताय.
पूर्ण 24 तास काम करतो.
हा हा. आणि सगळं म्हणजे आतापर्यंत तुमचं बरंच महाराष्ट्र तर संपूर्ण फिरून झालं असेल ना?
हो, प्रत्येक म्हणजे भीमाशंकर जंगल असेल, माथेरान असेल, महाबळेश्वर असेल, तुंगारेश्वर असेल, ताम्हिणी घाट, सगळे घाट, माळशेज घाट असेल,
हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म. हम्म हम्म हम्म. अगदी कुठच्याही ऋतूमध्ये तुम्ही तिथे फिरता.
कुठल्याही ऋतू.
बरोबर. आणि वयम पण तुम्हाला व्यवस्थित माहिती आहे, कारण तुम्ही एवढे वर्ष वयमचं लेआउट केलंय.
हो हो
आपले वयमचे वाचक तुम्हाला माहिती आहेत की किती चोखंदळ आहेत आणि त्यांना काय सांगाल या मुलांना की पर्यावरण संवर्धन, आपण पर्यावरण दिन आहे आता, तर या निमित्त या मुलांना काय सांगाल की त्यांनी ही सवय अगदी त्यांच्या लहानपणापासून लावली पाहिजे का, आणि कसं त्यांनी पर्यावरण वाचवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे?
हो. हो, अगदी ते खरं आहे की लहान वयातच हे त्यांना एक पानं कशी असतात, फुलं कशी असतात, प्रत्येक झाड किती महत्वाचं आहे आपल्यासाठी, हे लहानपणापासूनच कळलं पाहिजे त्यांना.
हम्म. हम्म. हम्म.
तर बियांचं एक वेगळं कौतुक असतं, कुतूहल असतं, वेगवेगळ्या रंग कलरच्या बिया असतात, ते छान दिसतात, फुलं असतात, मोठी मोठी वृक्ष आहेत.
हम्म हम्म. हम्म. हम्म हम्म.
आणि हे लहानपणापासून जेव्हा त्यांना हे कळेल तर ते नक्कीच भविष्यात एक एक झाड तरी लावतील ते, किंवा ते झाडावर म्हणजे बोलतो ना की झाडाबद्दल त्यांना ते कुतूहल निर्माण होईल झाडाबद्दल की झाड का तोडू नये.
हम्म. हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म.
तर ते हे ज्ञान त्यांना आत्तापासूनच जर दिलं तर नक्कीच ते भविष्यात बोलतो ना एक उज्ज्वल भारत किंवा जग आज खूप याच्याकडे गेलाय तो
हम्म. हम्म हम्म. हम्म.
उष्णता वाढली आहे, ग्लोबलायझेशन, तर नक्कीच काही ना काही ते याच्यामधून काहीतरी एक मुलगा बाहेर येईल आणि तो एक जरी झाड लावलं तर ते खूप छान होईल.
हां, ग्लोबलायझेशन, जागतिकीकरण झालंय. हम्म हम्म होईल असं वाटतं.
हो.
आणि हे सगळं करत असताना तुम्हाला असं कधी काही किस्से आठवतात का, की मी खूप घाबरलोय किंवा मला आता हे करायचं नाही, असं एका क्षणाला कधी वाटतं का? जरी तुमचा ध्यास असला तरी, कारण तुम्ही थकून जात असाल कधीतरी. तुम्ही मगाशी म्हटलं की तुम्ही हरवलात, हरवण्याची गोष्ट घडली, साप असतात, मग याच्यामध्ये असं कधी वाटतं का की बाबा की हे मी एकटंच करतोय, ते पुढे कुठवर जाणार आणि काय कसं, म्हणजे अशी कधी निराशावादी फिलिंग येते का?
हा हा. हे निराशावादी कधीच नाही आली, कारण मी जंगलात एवढा हे असतो, म्हणजे मग्न असतो की मला काही भानच राहत नाही जंगलात एकदा गेलं.
हम्म हम्म हम्म
आणि मी कधी कधी वाटाही चुकतो, पण मला एक देणगी, दैवी देणगी म्हणता येईल की मला उत्तर, पश्चिम आणि दक्षिण कुठून आपण निघालो, कुठल्या वाटेने निघालो आणि परत तिथे कसं येता येईल, भले वाट जरी चुकलो तर परत त्या जिथून आपण सुरुवात केली तिथे परत कसं येता येईल, हे मी किल्ले जेव्हा फिरायला लागलो तेव्हाच ते मला ते हळूहळू अवगत व्हायला लागलं.
हम्म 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 हम्म
तर माझ्याबरोबर फिरणारे लोक जेव्हा येतात माझ्याबरोबर तर अगदी बिंदास येतात की याच्याबरोबर आपण जर गेलो तर कधी हरवणार नाही.
हम्म. बरोबर आहे, अगदी छान. म्हणजे तुम्ही खरंच हे खूप बिया संवर्धन करणं, त्याचं वृक्षारोपण करणं आणि एकंदरीतच पर्यावरणाला पूरक असं तुम्ही काम करताय.
हा.
तुमचं हे काम जाणून मला आता एक शेवटी ही कविता म्हणावीशी वाटते की बीजा हवी निगराणी, हवी मायेची पाखरं, लख प्रकाश निर्मळ त्यात कष्टाचा पाझर, हवी अंधाराल्या राती चंद्र किरणाची साथ, बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत.
हम्म. हम्म.
जसं अगदी तुम्ही त्या बीजांना जपता आहे, त्याचं संवर्धन करता आहे.
जपतो.
आणि खरंच तुमच्या या प्रवासासाठी आमच्या वयम टीमकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आज मुलांना हे तुमचं काम बघून त्यांना सुद्धा यातून प्रेरणा मिळेल अशी आम्ही अपेक्षा करतो.
नक्कीच.
आज गप्पांसाठी तुम्ही इथे आलात त्याबद्दल धन्यवाद.